कंधार शहरातील संभाजीनगर भागात कुत्रे, डुक्कर व जनावरांनी मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे रस्त्यावर चालताना असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्री अपरात्री या मोकाट प्राण्यांपासून वाचण्यासाठी जीव मुठीत धरून रस्त्यावर चालावे लागत असल्याने पालिका प्रशासन या मोकाट प्राण्यांचा काही बंदोबस्त करेल का, असा प्रश्न जनतेतून उपस्थित केला जात आहे. या मोकाट कुत्रे आणि जनावरांची एकूण संख्या किती याची कल्पना पालिका प्रशासनाला नाही का, असा प्रश्न निर्माण होतो. दुचाकीवरून जाणाऱ्यांवर दबा धरून बसलेली कुत्री अचानक हल्ला करतात. वाहन चालकाने या अचानक झालेल्या हल्ल्यापासून बचाव करण्यासाठी वाहनाचा वेग वाढवला तर त्यापेक्षा दुप्पट वेगाने कुत्रे पळत सुटतात. त्यातच दुचाकी चालकांचा वाहनावरील ताबा सुटून वाहन घसरते आणि अपघात होतो. या अपघातात रस्त्याने चालणाऱ्या निरपराध अबालवृद्धांवर जखमी होण्याची वेळ येते. अनेक नागरिक व वाहन चालकांना याचा चांगलाच अनुभव आहे. नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. शहरातील अनेक संभाजीनगर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मोकाट प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.